नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत आणि इंग्लंड यांच्यातील दुसरा एकदिवसीय सामना नऊ फेब्रुवारी रोजी कटकमधील बाराबती स्टेडियमवर खेळला जाईल. टीम इंडियाने पहिला सामना चार विकेट्सने जिंकला होता. आता रोहित सेनेचे लक्ष दुसरा सामना जिंकून मालिका जिंकण्याकडे असणार आहे. बाराबती मैदानाचा इतिहास पाहायचा झाल्यास कटकच्या मैदानावर टीम इंडियाचा रेकॉर्ड नेहमीच चांगला राहिला आहे. भारतीय संघाने आतापर्यंत येथे एकूण सतरा एकदिवसीय सामने खेळले आहेत. त्यापैकी तेरा जिंकले आहेत आणि चार गमावले आहेत. भारताने एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये कटकच्या मैदानावर इंग्लंडविरुद्ध पहिला एकदिवसीय सामना खेळला आणि तो पाच विकेट्सने जिंकला होता. तर आता मालिकेतील दुसरा एकदिवसीय सामना रविवारी दुपारी दीड वाजता खेळला जाईल. या वनडेत विराट कोहलीने कमबॅक केले तर कशी असणार भारताची plying eleven, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, कटक येथील दुसऱ्या सामन्यात विराट कोहली चाहत्यांना खेळताना दिसणार आहे. त्यामुळे यशस्वी जयस्वालला पहिला सामना खेळल्यानंतर संघाबाहेर जावं लागणार आहे. तर दुसरीकडे एक बदल सोडता संघातील बाकी खेळाडू तेच असणार आहे. असा असेल दुसऱ्या दिवशी सामन्यात भारताचा plying eleven संघ. रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, अक्षर पटेल, के एल राहुल विकेटकीपर, हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, कुलदीप यादव, मोहम्मद शमी आणि हर्षित राणा. दुसरीकडे इंग्लंडसाठी हा सामना फार महत्त्वाचा आहे. मालिकेत जिवंत राहण्यासाठी कटक वनडे इंग्लंडला जिंकणे गरजेचेच आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, इंग्रज मालिकेत वापसी करतील का? भारतच दुसऱ्या वनडेचा दादा बनेल? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.